शिरोळात 2 लाखाचं बक्षीस, लागली लॉटरी, मिणचेच्या लॉटरी स्टॉलवर झाली गर्दी. लॉटरी लागण्याचं हमखास ठिकाण म्हणून नेहमी लोक शिरोळच्या शिवाजी चौकातील मनोज मिणचे यांच्या श्री गुरुदत्त लॉटरी सेंटरला भेट देतात. 7 जुलै आणि 9 जुलै या 2 दिवशी लाभ लक्ष्मीचे 1-1 लाख रुपये भाग्यवंतांना मिळाले आहेत. पहिल्या तिकिटाचा नंबर 29126 आणि दुसऱ्या तिकिटाचा नंबर 5949 असा आहे. हे एकाच व्यक्तीला 2 तिकीटं लागली आहेत. यापूर्वी या लॉटरी सेंटरवर भरपूर वेळा अनेकांना तिकीटं लागली आहेत, असं मत मिणचे यांनी व्यक्त केलं. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून ऋषिकेश बावचे.
आमच्या लॉटरी सेंटरचं नाव गुरुदत्त लॉटरी सेंटर शिरोळ. आमच्या लॉटरी सेंटरवरून आत्तापर्यंत या 7 तारखेला 9 तारखेला 1 लाखाची 2 बक्षिसे जिंकली आणि ह्याच्या अगोदर 5 लाखाची 2 लाखाची अनेक आणि 50,000ची हजारो बक्षिसे जिंकलेली आहेत. त्यामुळं ह्या लॉटरी सेंटरवरनं ग्राहकांचा म्हणजे जे तिकीट खरेदीचे ओढा वाढलेला आहे. तिकीट जास्त प्रमाणात घेतल्यामुळे सुद्धा लोक तिकीट विक्री म्हणजे जास्त झाल्यामुळे तिकीट लागत आहेत. तो भाग्यवान ग्राहकाचं आम्ही मनापासून बाळासाहेब माळी आम्ही त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आज मला वाटतं 10-15 वर्ष झाली, 20 वर्ष झाली या लॉटरीचं मनोज म्हणजे ह्या व्यक्तीने चालवतं.
20 वर्ष.
सुशिक्षित बेकार असो, सुरुवातीला लॉटरी विकण्याचा व्यवसाय त्यांनी चालू केला आणि ते शिवाजी चौकातून वाढत वाढत ते गेले. आतापर्यंत माझ्या अंदाजाने 20 वर्षामध्ये 50 लाखाहून अधिक रक्कम ह्या ठिकाणी लागलेली आहे.
जिंक
आणि जे 2 लॉटरी लागले 7 तारखेला 9 जुलैला, ही एकाच भाग्यवंताला लागलेला आहे.
भाग्यवान जिंक
हे ह्या लॉटरी तिकीटचं वैशिष्ट्य ह्या सेंटरचं. ग्राहकांच्या ह्या तिकीट विकला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
मिळत आहे.